हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन. तन से मन से धन से, तन मन धन जी.
हम करे राष्ट्र आराधन. राष्ट्रप्रथम ही भावना मनात खोलवर बिंबवून आपल्या आयुष्याची वाटचाल करत जिल्हा सरकारी वकील पदाच्या कार्यकालात 100 पेक्षा अधिक आरोपींना जन्मठेप तर दोघांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचा एक नवा विक्रम प्रस्थापित करून पीडितांना न्याय मिळवून देण्याचं पुण्यकर्म सोलापूरचे सुपुत्र प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी केला. एका सर्वसाधारण कुटुंबात दिनांक 6 सप्टेंबर 1973 रोजी पिताश्री मोहन सिंह आणि मातोश्री ललिताबाई यांच्या पोटी प्रदीपसिंह यांचा जन्म झाला. कर्नाटकातील गदग जिल्ह्यातील बेटगेरी गावात आजोळी जन्म झाल्यानंतर आईवडिलांनी त्यांना सोलापूरमध्ये आणलं. सोलापूरच्या लष्कर परिसरात पत्र्याच्या खोलीत असलेल्या समता मराठी विद्यालयात प्राथमिक तर वसंतराव नाईक हायस्कूलमध्ये 10वीपर्यंत शिक्षण झालं. शाळेत जाताना वाटेत असलेल्या हनुमान मंदिराचं दर्शन घेण्याचा आणि जेवणाच्या सुट्टीत तिथंच मंदिरात जेवण करण्याचा नित्यक्रम असायचा. त्याचवेळी मंदिरातील काही वाक्य रोज वाचनात येत. त्यातून वाचनाची आवड निर्माण झाली. त्या वाचनाचा वक्तृत्व आणि निबंध स्पर्धांमध्ये लाभ झाला. अनेक बक्षिसं आणि प्रमाणपत्रासोबत शाबासकीही मिळत गेली.
अपने अतीत को पढ़कर, अपना इतिहास उलटकर, अपने अतीत को पढ़कर.
घरची परिस्थिती बेताचीच होती. शिक्षणासाठी पुस्तक, वह्या घेण्याचीही त्यावेळी परिस्थिती नव्हती. म्हणूनच शाळा शिकत मिळेल ते काम करून मिळालेल्या पैशातून शिक्षणाची तरतूद केली. शालेय जीवनात असतानाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आचार, विचार आणि संस्कारांचं आकर्षण होतं. स्वयंसेवकांसोबत झालेल्या किरकोळ वादातून संघाच्या शाखेत सहभागी होता आलं. संघाच्या शाखेतून आल्यानंतरच जीवन मिळेल असा वडिलांचा शिरस्ता होता. संघात गटनायक ते जिल्हा स्तरावरील सर्व जबाबदाऱ्या पार पाडता आल्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेतून चांगले संस्कार झाले आणि त्यातूनच आयुष्याला वेगळी कलाटणी मिळाली.
हमने ही उसे दिया था सांस्कृतिक उच्च सिंहासन, मां जिस पर बैठी सुख से करती थी जग का शासन.
विश्व हिंदू परिषदेचा जिल्हा मंत्री, बजरंग दलाचा जिल्हा संयोजक म्हणून काम करत असताना परिवारातील विविध प्रासंगिक जबाबदारीही पार पाडली. सन 1992 मध्ये राम मंदिरासाठी मोठी कारसेवा झाली.
त्यानंतर राममंदिर उभारणीसाठी निधी संकलन प्रमुख म्हणून मोलाची जबाबदारी मिळाली. ती यशस्वीपणे पार पाडली. संघ स्वयंसेवक म्हणून भरण पोषण झालं. त्याकाळी अनेक स्वयंसेवकांना कायदेशीर अडचणी येत होत्या. त्यामुळे शाखेतील स्वयंसेवकांनी फौजदारी वकील होण्याचा सल्ला दिला, नव्हे तर तसा आग्रहच धरला. त्यानुसार वकिलीसाठी दयानंद महाविद्यालयात प्रवेश घेतला आणि स्वयंसेवकांचं स्वप्न फौजदारी वकील होऊन पूर्ण केलं. त्याचा आनंद स्वयंसेवकांमध्ये मोठा होता. शेळ्या राखण्यापासून सुरू झालेला जीवनाचा प्रवास उदबत्त्या तयार करणे, रेडीमेड कपडे शिवणे, वह्या लिहून देणे, कारकून, ऑडिटर, LIC agent असा करत ज्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं तिथंच प्राध्यापक म्हणून शिकवण्याचं काम करण्याचं भाग्य लाभलं. पोलीस प्रशिक्षण केंद्रात आलेल्या नवपोलिसांना कायद्याची माहिती देण्याचंही काम विधी अधिकारी म्हणून तब्बल 7 वर्ष करता आलं. सोलापूर शहर जिल्ह्यातील न्यायालयात 28 वर्ष फौजदारी वकील म्हणून काम केल्यानंतर जिल्हा सरकारी वकील म्हणून शासनानं जबाबदारी दिली. ती पूर्ण प्रामाणिक आणि मेहनतीनं पार पाडता आली. या 6 वर्षांच्या कार्यकाळात 100 पेक्षा अधिक आरोपींना जन्मठेप आणि 2 जणांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवून पीडितांना न्याय मिळवून देण्याचं पुण्यकर्म करता आलं.
आराधन करे राष्ट्र आराधन.
कोणत्याही आमिषाला आणि दबावाला बळी न पडता ही जबाबदारी पार पाडत असताना समाजाकडून सन्मानही झाला. सोलापूर महानगरपालिकेच्या सर्वपक्षीय 106 नगरसेवकांनी सभेत एकमतानं ठराव करून मानपत्र देऊन गौरव केला. अनेक संस्था, संघटना, मोठमोठ्या व्यक्तींकडून पुरस्कारासोबतच कौतुकाची थापही मिळाली. यतो धर्मः स्ततो जयः, म्हणजेच जिथं धर्म आहे तिथं विजय नक्कीच आहे, ही भगवान श्रीकृष्णानं महाभारतात सांगितलेली शिकवण अंगीकारत सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात गुन्हेगारांमध्ये कायद्याचा धाक निर्माण करून शिक्षेचं प्रमाण वाढवणारे प्रमुख जिल्हा सरकारी वकील म्हणून प्रदीपसिंह राजपूत यांचा नावलौकिक वाढलाय. वकिली करताना येणाऱ्या अडचणीबाबत आणि नव्या वकिलांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात तसंच त्यांना कायद्याच्या अभ्यासामध्ये सक्षम करण्यासाठी अनेक उपक्रम राबवण्यात आले. एक न्यायालय एक सरकारी वकील ही संकल्पनाही त्यांचीच. सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना काम करताना विनाकारण त्रास देणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासाठी पुढाकार अशा सर्वोत्कृष्ट कामगिरीसोबतच सोलापूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि खजिनदार म्हणून जबाबदारी पार पाडली.
शिवाजी आणि सोलापूर या दोन्ही विद्यापीठात सिनेटची निवडणूक लढवली. तसंच सोलापूर जनता बँकेचं संचालकपद ही एक मोठी जबाबदारीही आली. हे प्रामाणिक यश पाहून आई, वडील, पत्नी, मुलगा यांना मोठा आनंद झाला होता. अशा एक एक पायरीवर परिश्रमानं पुढं चालत असतानाच कधी मनावरचा ताबाही सुटू दिला नाही. प्रामाणिकपणे काम करताना घरची आर्थिक परिस्थिती कायम बेताचीच. राहण्यासाठी घर नव्हतं, कामासाठी कार्यालय नव्हतं आणि बाहेर कामासाठी फिरायला वाहन नव्हतं. म्हणून घर, कार्यालय आणि वाहन घेताना वडिलांच्या जमापुंजीसोबतच सासरवाडीतील नातेवाईक आणि जिवलग मित्रांनी तसंच बँकांनी कर्जरूपी मदतीचा हात पुढं केला. जिल्हा सरकारी वकील, बँकेचा संचालक असताना सहजच आर्थिक स्थिती चांगल्या पद्धतीनं सुधारता आली असती, पण संघ परिवाराची शिकवण, आई-वडिलांचे संस्कार आणि व्यवसायातील प्रामाणिकपणा, त्यामुळंच आज 100 पेक्षा अधिक आरोपींना जन्मठेप तर 2 जणांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवताना मनात कोणाबद्दल आकस किंवा लालसा निर्माण झाली नाही.
हम करे राष्ट्र का अर्चन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, आराधन।
या आजपर्यंतच्या प्रवासात उच्च शिक्षित असलेली पत्नी रेखा राजपूत यांनी चांगल्या वाईट प्रसंगात नेहमी साथ संगत केली, तर मुलगा ओंकार सिंह सध्या त्याचं शालेय शिक्षण सुरू आहे आणि त्याच्यावरही त्याचे आजी आजोबा आणि आई वडिलांचे संस्कार होत आहेत. हिंदू तनमन, हिंदू जीवन रगरग, हिंदू मेरा परिचय ही राष्ट्रतेज अटल बिहारी वाजपेयी यांची कविता प्रदीप सिंह यांची प्रेरणाच होती. त्यातूनच त्यांनी त्यांच्या आयुष्याची वाटचाल सुरू केली ती सोलापूर प्रमुख जिल्हा सरकारी वकील आणि आता CBIचे विशेष सरकारी वकील म्हणूनही इमाने इतबारे काम करतायत. त्यांच्या या सत्कर्माला आणि राष्ट्रसेवेला सलाम. धन्यवाद.
तन से मन से धन से, तन मन धन जीवन से, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, आराधन करे राष्ट्र आराधन, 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 करे राष्ट्र आराधन.